महाडमध्ये चोरट्यांची दहशत सुरूच, पुन्हा दोन फ्लॅट फोडले. महाडमध्ये चोरट्यांची दहशत सुरूच असून काही दिवसांपूर्वी किल्ले रायगड रस्त्यावरील साई आशा कॉम्प्लेक्समधील एकाच वेळी सहा फ्लॅट चोरट्यांनी फोडले होते. त्या घटनेचा तपास पोलिसांमार्फत अजूनही सुरू असतानाच महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीतील दोन फ्लॅट फोडल्याची घटना शनिवारी 21 सप्टेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली आहे. इमारतीतील ए विंगमधील 408 नंबर फ्लॅटमध्ये भाडेतत्वावर राहणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अभिजित झेंडे आणि डी विंगमधील फ्लॅट क्रमांक 202 मधील मंगेश देशमुख यांचे दोन्ही फ्लॅट बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी हात साफ केलाय. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पूर्ण तपासाअंतीच चोरट्यांनी कितीचा ऐवज लंपास केला याची संपूर्ण माहिती मिळू शकेल. ठराविक कालांतरानं होणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.